एकनाथ साहेबांनी केलेली ही जी उल्लेखनीय कार्य आहे की 1000 लोकांना उद्योजक बनवलेले. आर्थिक आज शासनाच्या न्हावी, शिंपी, कुंभार, परत गौंडी, कारागीर यांना आता केंद्र शासन कोणतंही जामीन न देता 1 लाख रुपयाची डायरेक्ट कर्जाची व्यवस्था करत आहे. विश्वकर्मा योजना ही योजना आता चालू आहे. मग विश्वकर्माच्या ह्या माध्यमातून जर आम्ही विचार, आज आमची सत्तारूढ पॅनेल विचार करत आहे की सत्तेत आल्यानंतर हे कसं देता येईल, काय करता येईल, हाही आमचा विचार आहे. ना जेसीबी, डोझर्स आणि शेतकरी परत बंगले घरे बांधण्यासाठी दिली, अशी 5000 लोकांना कर्ज दिली. कर्ज देताना एकनाथ पाटील साहेबांनी कधी काय त्यांची पात्रता किंवा तू कुठला का आहेस हे ते बघितले नाही. आज या बँकेची ठेवी सतत मी सांगत आलोय की पूर्वी या बँकेच्या 35 वर्षे फक्त ठेवी 76 कोटीपर्यंत घेतल्या. आज या बँकेच्या ठेवी 170 कोटी पास झालेल्या आहेत. आणि सतत एखादा कोणता तरी किरकोळ आरोप केला जातो की नोकर भरती, नोकर भरती, मग नोकर भरती कुंभी कासारी सहकारी साखर कारखान्याला केली नाही का, गोकुळला केली नाही का, जिल्ह्यात इतर कारखाने झाले त्यांना केली नाही का? कुठला तरी आडमुठा धोरण धरायचा आणि त्याला वेठीस धरायचं हे विरोधी बँकांच्या संस्थापकांच्या माध्यमातून हे म्हणायचं की मी संस्थापक पॅनेल प्रमुख आहे आणि त्या माध्यमातून करायचं. जिल्हा परिषदच्या माध्यमातून एखादी संधी मिळाली आणि त्या संधीचं एवढा प्रपागोंडा चालला आहे की मला असं ऐकायला मिळतंय की बऱ्याच ग्रामपंचायतीमध्ये आज हॅरॅसमेंट केली जाते. जिल्हा परिषद सदस्य झालो म्हणजे काय की हॅरॅसमेंट केलं, मी तुमच्या गावाला एवढा फंड दिलाय, तेवढा फंड दिलाय. ॲक्च्युली इलेक्शन आहे यशवंत बँकेची, मला याचं ताळतंत्र आहे, पण हे बोलून दाखवणंही गरजेचं आहे. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून एखादी संधी मिळाली याचा अर्थ बँकेत आपले पाहुणे पै नातेवाईक हे संचालक म्हणून कसे घालवायचे चालतात. आणि बऱ्याचदा आरोप केला जातो की धनदांडग्यांच्या हातात देऊ नका, मग छुपे रुस्तम धनदांडगे कोण आहे तुमच्या मागे, याचाही आपण विचार केला पाहिजे. या बँकेमध्ये सतत असे आरोप प्रत्यारोप होत राहणार, पण एकनाथ साहेबांनी केलेली ही जी उल्लेखनीय कार्य आहे की 1000 लोकांना उद्योजक बनवलेले. आर्थिक विकास महामंडळ अण्णासाहेब जे आहे त्याच्या माध्यमातून जी कर्ज पास झाल्या, आज आपल्या पश्चिम भागातल्या लोक हतबल जातील की कुठं जायचं, कसं मिळवायचं कर्ज, काय करायचं. नॅशनलाइज बँका तर काय देऊन घेत नाहीत, शासनाची म्हटलं की म्हणतात हे जरा साईडलाच ठेवूया.
पण आमचे चेअरमन साहेबांनी असा कुठलाही भेदभाव न करता त्यांना प्रखरतेनं दिली. याचबरोबर काहींना JCB, dozers आणि शेतकरी परत बंगले, घरे बांधण्यासाठी दिली. अशी 5,000 लोकांना कर्ज दिली. मग ही लोक आर्थिक सक्षम झाली नाहीत का? 100% झाली. काल एखाद्या भाषणात कुठंतरी मला ऐकायला मिळालं की त्यांच्या मतानुसार ही बँक 53 कोटी होती आणि त्याला 8% व्याजानं जर पकडलं तर ती एक साधारणतः 4 कोटी त्याला एक व्याज असं मिळेल असं जर पकडलं तर 29 कोटी त्यांच्या हिशोबाने होते. म्हणजे 53 अधिक 29 झाली किती? 82 कोटी झाली. मग 82 कोटी होती, जवळपास 90 कोटीच्या आसपास ठेव. मग कुठनं आली? त्यांच्या हिशोबानं 82 कोटी, मग 90 कोटी अचानक आले का? बरी बँक ऑटोमॅटिक चालली जाते असा ह्या सत्तारूढ पॅनेलवरती आरोप केला जातो. लबाड लांडगी कशी ढोंग करायची एक पद्धत आहे. कायच करायचा आरोप नाही मिळाले की मग नोकर भरती केली, मग रडायचं कसं? ही एक पद्धत आहे. मग रडलं म्हणजे काय झालं? मग हा मग असं ते बँक ऑटोमॅटिक चालते, मग त्या ठेवी कामगारांनी आणल्या. मला ह्या माध्यमातून एक संदेश द्यावा असं तो पत्रकार बंधूंना पण संदेश द्यावा असा वाटतो की जर तुमच्यावर हिटलरशाही पाहिजे असेल, जो संस्थापक म्हणून मिरवतोय, ठेंबा मिरवतोय, तिची कुठंतरी पायमुळं तुमच्यावर येतील. बऱ्याचदा माझ्या सर्व आज नागरिकांना विनंती आहे की जिल्हा परिषद संधी मिळाल्यानंतर त्या जिल्हा परिषदेतल्या प्रशासनातील अजून 4-7 दिवस आहेत, या 7 दिवसापैकी स्वतःहून फोन करून आपल्या नातेवाईकांना, मित्रांना विचारा की या व्यक्तीची वागणूक कशी आहे. उद्या असं व्हायला नको की 2 लाख रुपये दिल्यानंतर 2,000 रुपये त्याला द्यायला लागतील. म्हणजे मला म्हणायचं काय की जिल्हा परिषदेची टक्केवारी आमच्या बँकेत कुठं चेअरमन साहेब यायला नको. मग जिल्हा परिषद आणि बँक हा असा उद्देश का केला जातो, तर ही पद्धत आहे. पण असो, आजच्या आपल्या या बँकेच्या होऊ घातलेल्या या प्रसंगी आज आपली बँक उच्चांक गाठत आहे आणि पश्चिम भागातली ए मानांकन मिळालेली बँक आहे. मग RBI खुली होती का आम्हाला हे मानांकन द्यायला? हेही आपण कुठंतरी विचार केला पाहिजे. मतदान देताना हे विचार केले पाहिजे, खरोखर आहे का, हे खरं आहे का, खोटं आहे का? त्याचबरोबर आज शासनाच्या न्हावी, शिंपी, कुंभार, परत गौंडी, कारागीर यांना आता केंद्र शासन कोणतंही जामीन न देता 1 लाख रुपयाची डायरेक्ट कर्जाची व्यवस्था करत आहे. त्याचा विश्वकर्मा योजना, ही योजना आता चालू आहे. मग विश्वकर्माच्या ह्या माध्यमातून जर आम्हीही विचार, आज आमचे सत्तारूढ पॅनेल विचार करत आहे की सत्तेत आल्यानंतर हे कसं देता येईल, काय करता येईल, हाही आमचा विचार आहे.